AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यामध्ये वाळू तस्करी, रेशन घोटाळा, दाखले वेळेत न मिळणे, शेतकऱ्यांना अनेक कामासाठी चकरा मारायला लावणे, अनेक कामासाठी आर्थिक देवाणघेवाण यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांचा प्रशासनावर वचक राहिला नसल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असा ठराव ग्राहक पंचायत तालुका बैठकीमध्ये घेण्यात आला. यासाठी महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून कारवाईची मागणी करणार असे ठरले. अकोले येथील शासकीय विश्रामगृहावर बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सुनील शिंदे हे होते. यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा उपाध्यक्ष, भाजपचे तालुका सरचिटणीस मच्छिंद्र मंडलिक, तालुका अध्यक्ष दत्ता शेनकर, कार्याध्यक्ष महेशराव नवले, खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन माधवराव तिटमे, भाजपा जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाघचौरे, वसंतराव बाळा सराफ, बबनराव तिकांडे, पत्रकार भाऊसाहेब वाघचौरे, साहेबराव दातखिळे, राजेंद्र घायवट, बाळासाहेब बनकर, राजेंद्र गवांदे, शारदा शिंगाडे, रामदास पवार, प्रतिभा सूर्यवंशी, दत्ता ताजने, शारदा लिंगाडे, ज्ञानेश पुंडे, दत्ता शेटे, कैलास तळेकर आदी उपस्थित होते.
एक थोड्या ग्राहक पंचायतच्या थोड्या घोषणा द्या ना एक थोडं.
भारत माता की जय, वंदे मातरम.
ग्राहक
जागो ग्राहक जागो.
जागो ग्राहक जागो.
बोला बोला बोला.
मंचाचा विजय असो.
बोला ना, बोला ना थोडं. महेश भाऊ, तुम्ही बोला ना, ग्राहक पंचायत थोडं बोला ना तुम्ही.
जागो ग्राहक जागो.
जागो ग्राहक जागो.
जागो ग्राहक जागो.
जागो ग्राहक जागो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.